नमस्कार BLO बंधू आणि भगिनींनो, आपल्याकडे पुन्हा रिअसाईन Form No 7 झालेले आहेत. आपण जे Form No 7 मयत मतदारांच्या बाबतीत भरलेले होते आणि त्या फॉर्ममध्ये आपण कुठल्याही प्रकारची Attachment जोडलेली नव्हती, असे सर्व फॉर्म आपल्याकडे पुन्हा रिव्हेरिफिकेशनसाठी पाठवण्यात आले आहेत. तर आपण त्या सर्व फॉर्ममध्ये Attachment जोडणं गरजेचं आहे. आता ती Attachment कशी जोडायची ते आता आपण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रथमतः तुमचे BLO app open करा. त्यामध्ये चेकलिस्टवर क्लिक करा. चेकलिस्टवर क्लिक करा. आता चेकलिस्टला क्लिक केल्यानंतर आपल्याकडे जे काही फॉर्म आहेत बघा, आता या ठिकाणी फॉर्म्स आहेत. आता मी या पहिल्या फॉर्मवर क्लिक करतो आहे. बघा, या पहिल्या फॉर्मवर मी आता क्लिक करतो आहे. Form No 7 आहे, क्लिक करतो आहे. बघा, Form No 7. आता या ठिकाणी व्ह्यू Form No 7 या बटनावर क्लिक करतो. आता बघा, हा फॉर्म या ठिकाणी पडताळणीसाठी उपलब्ध आहे. आता बघा मित्र हो, या ठिकाणी हा Form No 7 आहे, याचा हा रेफरन्स नंबर आहे वगैरे. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी एक ऑप्शन फॉर ॲप्लिकेशन ऑब्जेक्शन, तर या ठिकाणी कारण दिलेलं आहे डेथ, म्हणजे हे मयत मतदाराच्या बाबतीत हा फॉर्म भरलेला आहे. आता या ठिकाणी बघा, आपल्या ती Attachment या पूर्ण फॉर्ममध्ये कुठंच दिसत नाही. जर तुम्ही निरीक्षण जर केलं असेल या फॉर्मचं तर या ठिकाणी कुठेच ती Attachment दिसत नाही, म्हणजे तो मयताचा पुरावा जो आहे त्यांचा तो कुठेही या ठिकाणी नाही. मग तो आता जोडायचा कसा? तर बघा, या ठिकाणी एक ऑप्शन येतो, ऑप्शन ऑफ ॲप्लिकेशन ऑब्जेक्शन, हा तो ऑप्शन आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला यायचं आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर हे जे सेम बटन दिसत आहे बघा, सेम, त्याच्याऐवजी या not same या बटनावर क्लिक करायचं आहे. सेमऐवजी not same या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, not same बटनावर क्लिक केलं. आता not same बटनावर क्लिक केल्यानंतर लगेच उजव्या कोपऱ्याला हे अशा प्रकारे पेनचं चिन्ह दिसतं, म्हणजे हा एडिटचा ऑप्शन आहे. तर या एडिटच्या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ते रिझन दिसतं बघा की हा फॉर्म कशाबद्दल भरलेला आहे, डेथबद्दल, बरोबर. म्हणजे आता या ठिकाणी जर क्लिक केलं तर ती विंडो ओपन होते. आपल्याला जर वाटलं की माझ्याकडनं हा फॉर्म शिफ्टेडऐवजी डेथचा भरला गेला आहे तर तुम्ही तो पण दुरुस्त करू शकता. परंतु या ठिकाणी कारण डेथचं आहे म्हणून मी डेथच ठेवतो आहे, कारण मयत मतदाराच्या बाबतीत. ठीक आहे, कारण निवडलं. आता या ठिकाणी खाली स्क्रोल करतो बघा. आता या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर डेथ सर्टिफिकेट अटॅच असं म्हटलं आहे, परंतु या ठिकाणी BLOंनी ते सर्टिफिकेट जोडलेलं नाही म्हणून नो असं दिसतं आहे. आता आपल्याला ते अटॅच करायचं, जोडायचं आहे, तर काय करणार, तर नो ऐवजी या येस बटनावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केलं. आता यस बटनावर क्लिक केल्यानंतर थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एक नवं बटन आलेलं आहे बघा, चूज फाईल नावाचं. आता बघा या ठिकाणी आपण काय अपलोड करू शकतो फाईलमध्ये, तर या ठिकाणी आपण JPG file, PNG file आणि PDF file ही आपण अपलोड करू शकतो. आता बघा जी JPG file असते ती आपण 2 MBपर्यंत अपलोड करू शकतो. जी PNG file आहे 2 MBपर्यंत आणि जर PDF असेल तर ते आपण 3 MBपर्यंत अपलोड करू शकतो. आता बघा ती अपलोड करण्यासाठी या चूज फाईल या बटनावर क्लिक करायचं आहे. मी या बटनावर क्लिक करतो आणि याच्यामध्ये पुन्हा एक ऑप्शन येतं बघा, take photo, choose from gallery, choose PDF from gallery आणि कॅन्सल. आता या ठिकाणी तुम्ही पहिला जो ऑप्शन पाहिला तर तुम्ही फोटो पण काढू शकता त्या डॉक्युमेंटचा, तुम्ही फोटो काढू शकता किंवा तुम्हाला वाटलं की मी फोटो ऑलरेडी माझ्या गॅलरीमध्ये काढून ठेवलेला आहे तर तुम्ही तो निवडण्यासाठी चूज फ्रॉम गॅलरी या ऑप्शनवर क्लिक करू शकता किंवा तुम्ही choose PDF from gallery हा पण तुम्ही ऑप्शन निवडू शकता. तर आता यापैकी मी जो तिसरा ऑप्शन आहे choose PDF from gallery हा ऑप्शन निवडणार आहे. तर मी त्याच्यावर क्लिक करतो. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर माझ्या यादी भागातील गॅलरी ओपन होईल आणि या ठिकाणी मी ती फाईल सेव्ह करून ठेवली बघा, ही ती फाईल आहे ती मी सेव्ह करून ठेवलेली आहे. तर त्या फाईलवरती मी आता क्लिक करतो आणि ती फाईल PDF file आहे. तुम्ही पाहू शकता ही फाईल आहे PDF file आहे. ठीक आहे, त्याच्यावर क्लिक करतो. आता ती फाईल बघा या ठिकाणी अटॅच झालेली आहे. ती फाईल या ठिकाणी अटॅच झालेली आहे. तर आता यापुढे मी आता काय करणार, तर या ठिकाणी खाली जे अपडेट नावाचं बटन आहे या अपडेट नावाच्या बटनावर क्लिक करणार. तुम्ही पाहू शकता खाली एकदम खाली बघा उजव्या कोपऱ्याला अपडेट नावाचं बटन आहे, त्या ठिकाणी क्लिक करणार. तर अशा प्रकारे बघा तुम्ही पाहू शकता पूर्वी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं अटॅचमेंट नव्हतं, परंतु या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की डेथ सर्टिफिकेट अटॅच येस असं आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता डेथ सर्टिफिकेट अटॅच या ठिकाणी आलेलं आहे. तर आपण ते या ठिकाणी अपलोड केलेलं आहे. ठीक आहे, आता आपण हा फॉर्म व्हेरीफाय करूया. ठीक आहे, आता बघा वरती या ठिकाणी त्या ॲप्लिकांटचं नाव आहे, म्हणजे ज्या व्यक्तीने माहिती दिलेली आहे तर त्या व्यक्तीचं नाव आहे, ते सेम आपण क्लिक केलं, पुन्हा खाली स्क्रोल केलं. आता हे जे not same आहे बघा, ज्या ठिकाणी आपण not same करून अटॅचमेंट डॉक्युमेंट केलेलं आहे तर या ठिकाणी पुन्हा सेम करायचं नाही, पुन्हा सेम करायचं नाही. जर समजा आपण सेम केलं तर पूर्वीसारखीच परिस्थिती होईल, हे सर्व निघून जाईल अटॅचमेंट, म्हणून not same असंच राहू द्यायचं आहे, not same असंच राहू द्यायचं आहे. ठीक आहे, आता खाली स्क्रोल करतो, या ठिकाणी सेम या बटनावर क्लिक राहू द्यायचं आहे.
या ठिकाणी जे कारण आहे बघा, ज्यासाठी हा फॉर्म भरला आहे ते आहे डेड. तर या डेड या बटनावर क्लिक केलं. पुन्हा खाली स्क्रोल करतो. या ठिकाणी विचारलं आहे above details are correct and verify, तर येस या बटनावर क्लिक करतो. आणि या ठिकाणी जो रिमार्क्स लिहायचा आहे बघा, मला रिमार्क्स अतिशय महत्त्वाचा आहे, तो काळजीपूर्वक लिहायचा आहे. रिमार्क्स लिहायचा accept and verify by BLO 95. तुमचा क्रमांक लिहायचा आहे आणि तुमच्या यादी भागाचं नाव लिहायचं आहे. तर या ठिकाणी लिहिलं आहे बघा, शेरा लिहिला मी, attach and sorry accept and verify by BLO 95 Dehiwal. ठीक आहे. या ठिकाणी मी आता काय करेल, शेवटी जे सबमिट बटन आहे या सबमिट बटनावर क्लिक करेल. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे. तर ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे क्रमाक्रमाने हे सर्व फॉर्म अशाच प्रकारे आपण डॉक्युमेंट अटॅच करून व्हेरीफाय करू शकतो. धन्यवाद.